नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आज एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आता eKYC करताना जे प्रॉब्लेम येतात, त्या अडचणी येतात, त्या अडचणीवरती आपण पूर्णपणे पूर्ण माहिती आणि लाडक्या बहिणींचे जे प्रश्न येतील ते प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही KYC करताना तुम्हाला enable to send OTP येत असेल, तुम्हाला हा प्रॉब्लेम काय येत असेल, हा प्रॉब्लेम तुमचा नेटवर्कचा असेल किंवा जास्त लोड झाल्यामुळे हा प्रॉब्लेम आपल्याला येत आहे. दुसरा प्रश्न आहे की पोस्ट बँक खाते असेल तर eKYC करावे लागणार का? हो, सगळ्यांना ही eKYC करावं लागणार आहे. आता कोणत्याही बँकेत खाते असले तरीही eKYC करणं आता गरज आहे, कारण बँकेची KYC नाही, आपली ही लाडकी बहीण योजना आहे, त्या योजनेच्या बाबत eKYC आपल्याला दरवर्षी करणं भाग आहे आणि या KYCमध्ये तुम्हाला तुमचे पैसे लवकर मिळतील. आता तिसरा प्रश्न आहे की eKYC करताना OTP येत नाही, मग काय करावे? हा OTPचा प्रश्न आहे, म्हणजे हा एक सर्व्हर प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हे पुढील 3 ते 4 दिवसात हा पूर्ण वेबसाईट सुरळीत चालणार आहे. सर्व लोड थोडाफार कमी झाल्यानंतर हा वेबसाईटवरती पूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. तर अशा वेळेस आपण काय करणार आहोत की आता जे आपल्याला 2 महिन्यानंतर आपल्याला KYC करायची आहे, त्यामुळे तुम्ही कुठलीही चिंता करायची गरज नाही. 2 महिन्यानंतरही तुम्ही मुदतवाढ होणार आहे, त्यामुळे तुम्ही आता चिंता करण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. तर या लाडक्या बहिणींसाठी आपण त्यासाठी सर्व प्रश्नांची उत्तर घेऊन आले. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे पती आणि वडील नसेल तर काय करावे? तर आता ज्यांचे वडील असतील किंवा पती नसतील तर त्यांच्यासाठी हा अजून कुठलीही अपडेट आलेली नाही आणि ही अपडेट लवकर येणार आहे. यामध्ये कुठला तरी पर्याय आपल्याला निवडण्यासाठी हा आपल्याकडे लाडक्या बहीण योजनेच्या ज्या अपडेट आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुम्ही अजून 15 दिवसही KYC करण्याची तुम्हाला घाई करू नका. कुठली KYC नाही केली तरी तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता KYC करण्यास आपल्याला मुदत भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलीही चिंता करू नका. तर आता सादर आधार क्रमांक योजनेमध्ये पात्रता समाविष्ट नाही, आता ह्या महिलांना अपात्रता ठरल्या आहेत का? तर असं अजून कुठलीही अपडेट आपल्यापर्यंत आलेली नाही. पण आता अपात्रतामध्ये यादीमध्ये नाही म्हणजे असं पण होऊ शकतं किंवा डबल KYC केल्यामुळे हा संदेश एरियर येत असोत किंवा त्या अपात्रता झाल्या असंही आपण म्हणत नाही, किंवा कुठलेही आपल्याला लाडकी बहीण योजना ज्या वेबसाईटवरून अपडेट आल्याशिवाय आपण या महिलांना अपात्रता ठरवू शकत नाही. कुठलाही अपडेट आपल्याकडे अशी नाही. ही डबल KYC झाल्यामुळे हा एरियर येऊ शकतो अशी एक अंदाज आहे. पण या पात्रतामध्ये तुम्ही कुठलीही चिंता करू नका, तुम्हाला तुमची KYC पूर्णपणे सादर होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.